करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या श्री रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उत्तम दर्जाची उपचार सुविधा दिली जाते. panhala तालुक्यातील अर्जुन कुरणे यांच्यावर मणक्याची अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये यशस्वी करण्यात आली. panhala तालुक्यातील 63 वर्षीय अर्जुन श्रीपती कुरणे यांना मणक्याचा त्रास होता. त्यांना उठता बसताही येत नव्हतं. याबाबत त्यांनी अनेक वर्ष वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, पण त्रास कमी होत नव्हता. दरम्यान करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या रेणुका हॉस्पिटलमध्ये त्यांनी तपासणी केली. त्यांच्या मणक्याचा MRI केल्यानंतर त्यांना मणक्याची व्याधी असल्याचं निदान झालं. मणक्याच्या समस्येमुळे त्यांच्या मज्जारज्जूवर ताण येत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर हाडाचे आणि मणक्याचे तज्ज्ञ डॉक्टर अमर देसाई आणि भूलतज्ज्ञ दीपक शिंदे यांनी त्यांच्यावर रेणुका हॉस्पिटलमध्ये अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पार पाडली. ही शस्त्रक्रिया अत्यल्प दरात करून कुरणे यांची व्याधी दूर केली. गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केल्याबद्दल अर्जुन कुरणे यांनी रेणुका हॉस्पिटलच्या डॉक्टरांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.